दिवसापासून स्पर्धा चालू होणार आहे, तरी जास्तीत जास्त मंडळांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि गणपती बाप्पाचा नमस्कार म्हणजे पूजन करावं. जैतापूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दोन हजार चोवीस सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या मर्यादित आहेत या स्पर्धा. तरी ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी आयोजकांशी संपर्क साधून हा हा यूट्यूब यूट्यूबवर आहेत ना ते, म्हणजे त्या सिंधुदुर्गात गेलच. हा ओके. जैतापूरचा राजा काय आहे, एक फेरी संपलेली आहे आणि कार्यक्रम यूट्यूबवर टाकतायत लोकेबुवा असल्यामुळे आम्ही एक वर्ष आमच्या दोघांचे कार्यक्रम टाकले नव्हते, परंतु ते टाकतायत. तर आणि पांडुरंगाच्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, त्यामुळे यूट्यूबवर जे आले त्यांचं स्वागत मी सुद्धा करतो. पण एक बरं झालं, समजलं लोकांका जो शाप जवळ झालेलो बुवा पारकर त्याच्या तोंडातली वाक्य तरी समजली निदान, म्हणजे खरे किडे कोणत्या ते समजले. त्यामुळे लोके बुवा किती चढवले काय केलं तरी मी त्या लेवलला जाऊन बोलणार नाही. लोके बुवाने एक वाक्य बरं सांगलं त्याच्यावर, म्हणालो काय टपलू वाघाचा कांडा नमको काढून कोलो काढून गेलो. मग कोलो जर टपलू वाघाचा कांडा जर कोल्यान काढले असत तर कुत्रे वागून शिल्लक असा तसं तुका वाटता का? त्यांना केव्हा ए ह्या पारकराक ना ह्या पारकरांना खरं ते. अर्थात आमच्या वयोमानामध्ये खूप फरक नाही आहे, असेल मोठे, पण आजच्या घडीला डबलवारीच्या माध्यमातून मी आईबापांच्या प्रामाणिकपणे सांगतोय की या पारकर बुवानी या पारकर बुवानी या पांडुरंगाला स्मरून सांगतोय, या पारकर बुवानी बोट धरून मला सुद्धा जिकडे तिकडे नेलं, पण ह्या पांडुरंगाला स्मरून सुद्धा सांगतोय जय जय माका ह्या माणसाने नेल्यान ते ह्याका परत कधी कोणी बोलवू नाही लक्षात. अरे जो आता पस्तीस पंचेचाळीस वर्ष भजन करतो तरी म्हणता उघडदार देवा अजून दार उघडा ना देवाचा, आणि देवाच्या समोर बसलो आणि उघडदार पेटी तुका भाजव केला आणि दुसऱ्या कुत्रा वागून म्हणतो अरे हे तू गेंडो दिसतोस, गेंडो लक्षात ठेव, कातडी जाड झालेलो गेंडो. ह्या लेवलला बोलत नाही बुवा. आम्ही दोघे जण विचारा तुमका राग येतो महाराजांनो.
नाही नाही, पेटवलं तरी त्या लेवलला बोलणार नाही मी. बुवांचा अधिकार आहे आम्हाला बोलण्याचा, पारकर बुवांचा अधिकार आहे, आपण त्यांना बोलणार नाही. ते म्हणाले की तू हेडो दिसतोस, हेडो नाही. आता सराईवर ते पांगुळ बनवले तर माहिती आहे ना, त्याचा लांब घ्यायचा सोंडक्याचा आणि छातीवर त्या नंदीत घ्यायचो. हा म्हणे म्हस ही कर्जाऊ म्हस हा. ए या खरा खरा आता एक ग्राम सोन्याचे दागिने घालून फिरणारे आम्ही नव्हे. हे सोन्याचं प्लेटिंग केलेले हे. अरे ह्याका ताकद हा, कोणी असो हात मारलो बोपशेलेला आहे रेडो, हो बोपशेलो लक्षात घ्या, ताकद काय नाही. आणि हो मी घराकडून तयारी करूनच दिलो होतो माणूस. तिरुपतीत गेल्यानंतर मग केस दान किती करत होता, अगदी छान सांगितलं. मग माका सांग, सगळ्यांका तिरुपतीत जाऊ जमता का? एका कोण गेलोच नाही आणि त्याचे आई बापू जर घराकडे वाटले तर तो खौर किती करतो तो सांग आधी पहिलो. तो दान कोणा करता ते सांग. तिरुपतीत जाणारा जातो लोक, खूप चांगला विषय, तो छान सांगितलं, माझा विषय नाही. माका ह्या पण समजाले की आई वडील गेल्यानंतर केस दान का करतात ते सुद्धा तुमच्याकडून माका ऐकायचा. फक्त तूप लावचे धंदे करू नको. धर्म धर्म आयुष्यात कधी खोटा बोलाक नाही. त्या अठरा दिवसाच्या महाभारताच्या युद्धामध्ये ज्यावेळेस तो खोटा बोललो ना, ते तो चार इंच जमिनीपासून चालणारो वरती रथ, जमिनीपासून चार इंच वरती चालणारो रथ ना, जेव्हा धर्म खोटा बोललो तेव्हा धाड करून जमिनीत चिकाटलो. तुझा काय जमिनीत चिकाटला हे तो तू विचार कर. तुला लक्षात? त्यामुळे आपण बुवा लाज वाटू पाहिजे ना तुमका. लांडोरे ठीक आहे, पण माका कुत्रे मागू माका राग राग येलो पण बोलणार नाही. पण का आवडला पण माका ते ते तो मेलो हा माझ्या म्हणजे माझ्या विषयाने मेलेल्याक मारणारो मी न्हू. तू जो बोमाटतो सैसो तो तुका वाटतं तू लय दिवस जगतलो, पेन्शन खाऊन जगतलो तू. आमका म्हणता ह्याका पेन्शन चालू झालेलं आणि मला सात आठ वर्ष आहेत रव, पण तू हैतो सो बोमता नको, तुका पेन्शन होई असा तर तू आमच्या बरोबर चल. अरे पेन्शन बरोबर की नाही बुवा? हा आता ह्यो ह्या माणसात ह्यो माणूस फॉर्म भरले ना, लाज नाही वाटत? गळ्यात पाच चैन दहा एक तोळू सोनं ऐकतो ना, तरी पण फॉर्म पांडुरंगाक स्मरून सांगा, किती नाही बोलू, कारण वरचे लोक पास करूचे नाही तुमका. माका माहित आहे ना, अध्यक्ष अध्यक्षांनी सांगले ना, गरिबाची एखाद्या मी देईन पण पारकर बुवा गरज नाही. बुवा तुम्ही नका करू का, कशाला गरज नाही, तुमका परमेश्वरान भरपूर दिले ना, कर्ज नाही फिटाक पण कॅश देऊन इला विषय बाजूचो.
काय बुवा भारी बोलता हो तुम्ही अजूनही देवाशी कुत्रे वागू. मी घराकडे सांगतले जाऊन आज माका पारकरान कुत्रे वाग, पण कुत्रे वागूक जर कुत्र्याची मान जर नाही गावली ना तर तो खंय धरता माहिती आहे. हा, का फक्त लक्षात ठेवायचा, जाग्यावर शिल्लक ठेवचे नाही, गोडीत झाला तरी नाही. अरे तू डोबरमॅन कुत्रो दिसतो, डॉबरमॅन मिशी असे कुत्रो. वाघ वाघ वाघाचा विषय काय? बुवान बरोबर सांगितलं ना बुवा, वाघ वाघ हे का आम्ही स्वतः म्हणून घेतलात का? काय विषय आहे का? दोन वाघ, दोन वाघ तुमच्या पोटात किती किती वळवळतात किती तुमच्या पोटात. आणि आम्ही जळणाऱ्यांचा विचार करायचो, हे खुळे तू मेलं तर जळणाऱ्यांचा विचार करतो, आपला विषय तसं नाही. तो सांगतो हे कसला म्हस हा दूध देणार नाही, हो देता दूध, हो वांजो हा वांजो, ही वांजट म्हैस आहे. तुझं काय नाही, तुझा तुका वासना गावताना मुश्किल आहे, तुका करूच खायला तुझा वासूर उपाशी मारा तुझ्याकडे जर पाण्यात येत. अरे भाऊ आम्ही पण बोलू शकतो ना, पण एक ठराविक लेवल आहे ना. समोरच्या माणसाने जर नाही नाही कुत्रे वागून जर बोललो तर मी काय घेऊन जातो का? मी तो हा उगीच केलेच होईल, ते तर माझं केलेच परवडलं. पण बुवा केव्हा तरी भेटतात कार्यक्रम. हा नाही नाही, माणूस तर तो घबरावणार कांडात काढूनच जाणार, लक्षात ठेवा. पारकर बुवा म्हणतात, नाहीतर पारकर बुवांचं नाव नाही, त्यांच्या बतावणीमध्ये ताकद आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज चाळीस हे आज चाळीस पंचेचाळीस वर्ष अगदी नऊ वर्षाचा असल्यापासून तर आतापर्यंत ते भजनाचीच सेवा, म्हणजे पांडुरंग भजनाचीच सेवा करतात आणि मार्केटमध्ये टिकून आहे. फक्त बुवा उघड दार देवा गाणं बदला तुम्ही खरोखर, म्हणजे पंचेचाळीस वर्षांचं अजून देवाक सांगतात उघड, दुसरा वाजव गेला ना उघड. आणि ते औषध हो आम्ही भजनाला न्याय देतो. आणि म्हणता लाईक काहीतरी लाईकचा शब्द बोललो, पण तो माका लिंक मिळाली नाही. बोलला माका तो, पण त्या वाक्य तसं डायरेक्ट बोलत नाही आणि त्याची हिंमतही होणार नाही. नाही इंग्लिश काय करामा तो बोलता, बारावी तीनदा नापास झालो, त्याच्याकडून शाळेत घेऊन नाही पडत. आणि हा भगव्या शालीत वो आपलं हिंदुस्थान नाव असलं तरी हिंदू राष्ट्र म्हणून घोषित नाही झालंय, ती इच्छा आहे आणि ते घोषित व्हावं. आणि ह्या शालीचा विषय सांगतो, शालीचं ना तर पावित्र्य राखू काय तर त्या शालीक महत्व. भगव्याबद्दल आमचं म्हणणं आहे, भय विषय नाहीये, भयरहित, गर्वरहित आणि वासनारहित. आता माका तू सांग, पांडुरंगाक स्मरून ती शाल गळ्यात घातल्यापासून कधी वासनेन खंयच्या बाईकडे तू बघूक नाही म्हणून सांग रे पांडुरंगाक स्मरून.
एक लक्षात घ्या ना, सांग मी इतक्या पाया पडतोय, सगळ्यांच्या समक्ष पाया पडतो. तू काय रे, तुझी काय, तू ऐकतसाच केलं, तुझा बघतोय तुझा बघतोय, तो गेले लोक घरात, तुझा बघतोय, ह्याचा कांडा काढ काय भोग्यांको खुश हुआ. आज आज गो बाबो तुझी माझ्या वारी भोग्या. मोहब्बत मोहब्बत बरसा देना तू, सावन आया है. मोहब्बत मोहब्बत बरसा देना तू, सावन आया है. तेरे और मेरे मिलने का मौसम आया है. तेरे और कुत्रे वागुचा आणि काय वाघ, टकलू वाघांचा. हा ध्यानात आता काय तर थांब रे. पारकर बुवा कसं पेटवलं ना युट्यूबवर जाऊ काय पारकर बुवा ह्याच्यानंतर काय बोललो बघूच नाही तो का माका काय कुत्रो चावलं माका बघूचा. तोच टेम्पो राहू दे फक्त, तू घरात जा, टेम्पोचा विषय नाही. तू हो मी भगत शब्द काय पद्मराग तो शान. तू तू कसलो वाघ, तू कसलो वाघ? लांडोर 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 काय करता रे, काय करता? यो बिन पिसाऱ्याचो मोर त्याच्या पाठी लाग ना लांडोराच्या. ए मोरा, ए मोरा, ते कोल्यान कांडाप काढले ना वाघाचा, तू मोर बनन काढ ना मोर लांडोराचा कांडाप. अरे डबल बार येत हे लोक्या, तुका लाज नाही, डबल बार येत वापरूचे शब्द आहे, तुझा कांडाप काढले म्हणून. हा ते तो अर्थ सांग रे. अरे शाल भगवी घालताना की दुसऱ्याचा कांडाप काढूची भाषा इथे बोलतोय. आणि माका तू सांग, तू ह्या रेड्याचा खयच्या बाजून कांडाप काढशी रे? खै खयच्या ए तू नको कांडाप काढू, त्याका काढू सांगलो. जाऊ दे, ठीक आहे. हा मजेचा विषय झाला. ज्या पांडुरंगाप्रती आपण इथे आलोय त्या पांडुरंगाचं नामस्मरण, कारण पांडुरंग आज अठ्ठावीस युग हे प्रत्येकाला माहिती आहे. वाट बघतोय कुणाची? भक्त पुंडलिकाची. भक्त पुंडलिक काय करतोय? आपल्या आई वडिलांची सेवा करतोय.
आणि जेव्हा पांडुरंग तिथे आला, त्यांनी वीट भिरकावली आणि त्या पांडुरंगाला आज अठ्ठावीस युग त्या विटेवरती उभं केलंय. आणि केवळ आणि केवळ आपल्या आई वडिलांच्या सेवेमुळे, म्हणजे याचाच अर्थ सत्य त्रेता द्वापार आणि हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये सुद्धा आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाही. तेव्हा मायबाप प्रेक्षक हो, आपल्या आई वडिलांची मरेपर्यंत सेवा करा, आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही. धन्यवाद. शंभर टक्के केवळ आपल्या मनोरंजनासाठी हे बोलणं चाललंय. रूपावलीच्या वेळेला सुद्धा तेवढंच महत्व आहे. काय झालं रे? हे ठीक आहे, ठीक आहे. अरे दोन खंजिरी आहेत ना तुमच्याकडे, मग चालू भजनात तुम्ही एक मागून घेताय कशासाठी? म्हणजे तुमची आई सांगा हा. दिगो चालू भजनात ए आमची खंजिरी दे. अरे ठीक आहे ना, डिगो डिगो दिसाक नको. मग कालची वस्तू मी तुझ्याकडनं मागून घेते. टाळ माझं टाळ घेतलेलं आहे. आ आहा आहा रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर. कानी कुंडल इथे सन्माननीय पडेलवरून माझे मित्र दादा माळगवे आणि त्याचप्रमाणे पत्रकार मंदार परांजपे आणि धुरी पत्रकार आलेले आहेत, माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय. गळा वैजयंती माळ, गळा वैजयंती माळ, पुढे नाचती गोपाळ, पुढे नाचती गोपाळ.
गरुड सन्मुख उभा, गरुड सन्मुख उभा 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 गरुड. कवी म्हणे धन्य शोभा, कवी म्हणे धन्य शोभा. कानी कुंडल मकरा कान मकरा कान मकरा कान, कानी कुंडल मकरा कान मकरा कान मकरा कान, रूप सावळे. पाय ठेवोनी विटेवरी, पाय ठेवोनी विटेवरी. कड ठेवून कटेवरी, कड ठेवून कटेवरी, रूप सावळे. हा कानी कुंडल मकरा कान मकरा कान मकरा कान, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, सुंदर, सुंदर.